सद्गुरू बाळूमामा आपल्या सर्वांना सांगत आहे, कर्म चांगली करा, या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे, म्हणून त्याला जपा. कलीचं युग चालू आहे. कोरोना तर फक्त एक झलक आहे. कोणी पाण्यात बुडणार तर कोणी पाणी पाणी करून मरणार, कुणी रोगराईने तर कुणी महामारीने. सृष्टीचा विनाश तर होणारच आहे, हे तर विधिलिखित लिहिलेलेच आहे. हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणारच आहे. करोडो रुपयांचा बंगला तरी शेवटी आंघोळ रस्त्यावरच होणार आहे. लाखांची गाडी तरी चार बांबूवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मणीच मिळणार आहे. कितीही महागाईचे कपडे असले तरीही सव्वा मीटर पांढऱ्या कपड्यातच जायचं असतं. आता हे सगळं मिळवण्यासाठी पण नशीब लागतं, हे कोरोनाने आपल्याला दाखवून दिलंच आहे. म्हणून कायम भक्तीत राहा, अजून वेळ वाया गेलेली नाही. श्री संत सद्गुरू बाळूमामांनी आपल्याला कोरोनाविषयी आधीच भाकणुकीमध्ये सांगितलं होतं आणि ती खरी ठरली. सद्गुरू बाळूमामाचा एक ना एक शब्द नेहमी खरा ठरत असतो. तर बाळूमामांनी सांगितलं, भक्तीत राहा, आपलं रक्षण सदैव ते करत राहतील. तर चला बोला जय बाळूमामा.